काही लोक म्हणतात देव आहे तर दाखवा. बोलणं सोपं आहे बघा, देव आहे तर दाखवा. अशा मंडळींना तुम्ही सांगा तो जरूर दिसेल. बघा, आपण कॉलेजमध्ये जातो आणि एखादी डिग्री घेतो, ती डिग्री घेण्यासाठी सुद्धा वीस पंचवीस वर्ष लागतात हो. वयाच्या वीस पंचवीस वर्षापर्यंत आपल्याला डिग्री मिळत नाही. मग देव ताबडतोब कसा दिसेल? तो दिसण्यासाठी परमार्थात वीस पंचवीस वर्ष घालवा, आपोआप दिसेल. त्याच्यासाठी वेळ नाही आहे. आणि मग तो दाखवा, तो दिसणार नाही. ज्यांनी त्याच्यासाठी वेळ घालवलाय, जी मुलं कॉलेजमध्ये गेले, ज्यांनी पदविका अभ्यासक्रम केलेला आहे, त्यांना डिग्री नक्की मिळणार. जी घरात बसले त्यांना डिग्री कधी मिळणार नाही. दोघांची वय जरी सारखी असली तरी ज्याने त्याच्यासाठी तप केलेला आहे, ज्याने त्याच्यासाठी साधना केलेली आहे, अशाला डिग्री मिळणार. तसा प्रकार आहे की फुकटच्या तोंडानं काही बोलणारी मंडळी समाजामध्ये आहे. देव आहे तर दाखवा, आणि दाखवता येत नसेल तर आम्ही देव मानत नाही. त्यांना कधीही असं सांगा की मी देव मानत नाही असं बोलण्यासाठी सुद्धा तो तुझ्यामध्ये आहे म्हणून तू बोलतोयस. तो एकदा खाली उतरला ना की या जीवनरथाला पेटवून दिलं जातं. हा जीवनरथ भडाभड पेटतो, पण तो जोपर्यंत आहे तोपर्यंत कुणाची हिंमत नाही त्याला बोट लावायची. म्हणून कोमामध्ये दोन दोन तीन तीन वर्ष खिचपत पडलेले लोक सुद्धा मरणाच्या दारामध्ये असंख्य यातना भोगत असतात, परंतु हिंमत नाही कुणाची की चला त्याला आता घेऊन चला म्हणून. पण एकदा का तो उतरला की हा जीवनाचा रथ भडाभडा पेटून जातो. त्या तो आहे, तो आपल्याला दिसण्यासाठी तो आपल्यात आहे, आपणच तो आहोत. तुकाराम महाराजांनी तर सांगितलंय, देव पाहावास गेलो आणि देवच होऊन ठेवलो. आता काही लोकांना वाटतं बापरे किती घमेंडीमध्ये सांगितलं तुकाराम महाराजांनी की मीच देव आहे म्हणून. हे आपल्याला स्वतःला कसा देव समजतात? तर त्याने आपल्यातला देव शोधला म्हणून त्याने ते विधान केलेलं आहे की माझ्यामध्ये देव आहे, संपूर्ण चराचर हे माझं रूप आहे, मी संपूर्ण चराचरात आहे. म्हणून तर आम्हाला ज्यावेळी देव कळला त्यावेळी माझ्या अभंगात लिहिलंय, कळला नाही कळला नाही कळला नाही देव आम्हा, कळला नाही देव. या अभंगामध्ये आम्ही सांगितलं अणुरेणूच देव आहे, नरेंद्र म्हणे शोधून पाहे. आम्ही जे म्हणतोय ते शोधून पहा, मग तुम्हाला कळेल की अणुरेणू देव आहे का. कारण तो आम्ही शोधलाय आणि दावा केलाय की देवाला शोधण्यासाठी बाहेरच्या कुठल्याही गोष्टींची आवश्यकता नाही आहे. तो आपल्यात आहे, आपल्यामध्ये जे आहे त्यातल्या काही वाईट गोष्टी ज्या आहेत त्या आपण त्यागल्या पाहिजेत आणि त्याला अनन्य भावे शरण गेलं पाहिजे. जसं काही पेरायचं असेल तर जमीन तयार करावी लागते.
तसं संत संगतीमध्ये किंवा संत संघात मनाची धारणा तयार करून घेतली जाते. काही गोष्ट विज्ञान उशिरा मानतं. आम्ही काय म्हणतो पहा, काही गोष्टी ज्या आहेत त्या विज्ञानाला उशिरा कळतात. अगोदर सिद्धांत तयार करून टाकतं विज्ञान, आणि ते पटलं की नंतर हळूच तो आपला सिद्धांत मोडीत काढतो. आता प्रूव्ह झालं, विज्ञानानं मान्य केलेलं आहे. आता मोठमोठ्या कंपनींमध्ये सिलेक्शन करताना त्या व्यक्तीला असं चेक केलं जातं, त्याची बौद्धिक क्षमता किती आहे, त्यापेक्षा त्या नोकरीला तो योग्य प्रकारे न्याय देईल का, यासाठी त्याची मानसिकता चेक केली जाते. आणि जर त्याची मानसिकता तशी असेल तर त्याचं सिलेक्शन होतं. भरपूर हुशार आहे पण त्याचं मन तयार नाही नोकरी करायला ती, तर त्याचा काही उपयोग नाही. म्हणून मोठमोठ्या कंपन्या आता त्याचा मानसिकता आहे का, तो त्या कामाला न्याय देऊ शकेल का, हुशार भरपूर आहे पण त्याचं मन जर तिथे रमत नसेल, त्याच्या मनाची तयारी नसेल, त्याची मानसिकता तयार झाली नसेल तर तो काम करू शकणार नाही. हे विज्ञानाला पटलंय आणि म्हणून मोठमोठ्या सेमिनारमध्ये कंपन्या आपल्या लोकांना हे शिकवतात, मानसिकता तयार करा. आणि ही मानसिकता कोण देतं? साधना. ही मानसिकता कोण घडवतं? साधना. विचार करा की आपण रागीट होतो, कुठले तर कुठल्या तरी चुकीच्या मार्गाने जात होतो, संत संघात आल्यानंतर परिणाम झाला की नाही पहा. ज्यांनी संत संघ सोडलाय त्यांच्यावर सुद्धा दुष्परिणाम झालाय की नाही पहा. त्याने आपल्या मनाला विचारलं की नक्की कळेल. तुम्ही संत संघाला जात नसाल, मुलं बाळं जाणार नाहीत, कारण तुमचा परिणाम मुलांवर होणार.